मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सत्ताधारी आणि विरोधक यांना मराठा समाजाला आरक्षण देण्यास भाग पाडावं लागेल. नवीन मोंढा येथील सकल मराठा व्यापारी बांधव आक्रमक. आझाद मैदानासमोर व्यापारी बांधव यांनी केली घोषणाबाजी. मनोज जरांगे पाटील यांची छत्रपती संभाजी उद्यान ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत शांतता रॅली. मनोज जरांगे पाटील यांची जालना शहरात शांतता रॅली छत्रपती संभाजी महाराज उद्यान ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत निघणार असून या पार्श्वभूमीवर आज दिनांक 12 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजता सकल मराठा व्यापारी बांधव आक्रमक होत घोषणाबाजी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे विरोधकांना आणि सत्ताधाऱ्यांना मराठा समाजाला आरक्षण देण्यास भाग पाडावे लागेल, अशी प्रतिक्रिया सकल मराठा व्यापारी बांधव यांनी दिली. यावेळी मनोज जरांगे पाटील पाचफुले, सुदर्शन पाटील भुंबर, सुरेश वाबळे, अशोक पाटील पाचफुले, सहाणे पाटील, ज्ञानेश्वर पवार, अर्जुन कचरे, गजानन जावळे, रमेश बावळे, त्रिंबक शेळके, सुशील गौड, भगवान आनंदे, सचिन आनंदे, गेन्नस नन्नवरे, भागवत जंगले, विलास पवार, लक्ष्मण पाटील चव्हाण, रामेश्वरराव बोडके, दत्तूभाऊ शेवाळे, अशोक पाटील पाचफुले, गुमास्ता कामगार युनियन जिल्हा अध्यक्ष जालना जिल्हा प्रदीप मगरे, नारायण जगताप जावळे आदींची उपस्थिती होती.
एक मराठा, एक मराठा.
मनोज दादा जरांगे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. अरे कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मराठा योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांची शांतता रॅली भव्य दिव्य, मी तर म्हणतो आतापर्यंत परभणी झाली, छत्रपती संभाजीनगरची उद्या आहे, बीडची बीड काल झाली, तर लाखोच्या संख्येनं मराठा समाजाचा जनसागर या ठिकाणी उसळलेला आहे. आणि निश्चितचपणे या ठिकाणी सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनाही मनोजदादा यांच्या या धडाकेबाज आंदोलनामुळं सकल मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण देण्यात भागच पडणार आहे आणि ते आजच्या या रॅलीमध्ये सर्वांना दिसूनच येईल. आणि आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रॅलीनिमित्त आमच्या सर्व मोंढ्यातील सकल मराठा समाज बांधव व सर्व समाज बांधव यांच्या वतीनं या ठिकाणी आज पोहे वाटपाचा हा कार्यक्रम सकल मराठा समाजात ठेवण्यात आला आहे. त्यांचा मोठ्या पदा कालपासूनच या मागील 4 दिवसापासून या कार्यक्रमाची नियोजन या ठिकाणी सकल मराठा समाज बांधव यांच्या वतीने करण्यात आलं आहे. आणि आज निश्चितच या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांची शांतता रॅली अतिशय धडाकेबाज होणार, यात तीळ मात्र शंका नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
काय नाव आपलं?
अशोक पाटील पाचपुते.
कशा पद्धतीने आज जरांगे पाटील येत आहे, कशा पद्धतीने आज वाटप केलं आणि काय?
आम्ही सकळ मराठा समाज व्यापारी बंधू यांनी आझाद मैदान इथं पोहे वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
कशा पद्धतीने वाटप करण्यात आलं आज? कसा उत्साह तुम्हाला, कसा उत्साह वाटतो आज जालना?
आज मनोज दादाची मोठी रॅली इथं निघणार आहे. त्यासाठी सकळ मराठा समाज, व्यापारी बंधू इथं जमा झालेले आहेत आणि मनोज दादाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
का नाव आपलं?
माझं नाव सुदर्शन मुंबर.